तारखेपर्यंत जोराचा पाऊस पडणार आहे.
हां सर.
काही ठिकाणी मुसळधार, कुठं अतिमुसळधार, कुठं रिमझिम, कुठं पेंडवलधार, विजेच्या कडकडासह जोराचा पाऊस पडणार आहे.
हो सर.
तर पण आजच बऱ्याच ठिकाणी म्हणजे यवतमाळ यवतमाळ, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, इकडे नांदेड जिल्हा, पुसद, वाशिम आजच रात्रीच्या बऱ्याच ठिकाणी पाऊस राहील.
हां, म्हणजे पूर्व विदर्भात आज रात्री.
मी म्हणलं ना सव्वीस तारखेलाच जरा येईल समजा.
हां सर, आणि ती जी तारीख सांगितलेली आहे तुम्ही त्या तारखेप्रमाणे आता वातावरण.
हो, सव्वीसलाच विदर्भात हे करेन आगमन म्हणलं.
हां सर. हां, तुम्ही ज्याप्रमाणे सांगितलेलं आहे सर त्याप्रमाणे आज वातावरणात बदल झालेला आहे.
हो हो, आज बघा ना तुम्ही, आज रात्रीच्या काय होईल, तांबडा आभाळ होईल खूप.
नक्कीच सर.
काल झालं तर बऱ्याच ठिकाणी,
हो सर.
आज जरा जास्त होईल, लगेच मग लक्षात घ्यायचं, खूप लाल झालं की समजा अतिवृष्टीच होणार.
हो सर, नक्कीच. हे सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस सप्टेंबरचं वातावरण थोडं म्हणजे अतिवृष्टीचं, ढगफुटीचं.
हां, जरा जास्त पाऊस आहे.
हं,
त्याच्यानंतर ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात पावसाचा जोर ओसरणार आणि शेतकऱ्याला सोयाबीन काढायला चान्स देणार आहे निसर्ग. आज फक्त अमरावती, नागपूर, भंडारा, इकडं परभणी त्या परिसरामध्ये आज चांगलं रात्रीच्या आभाळ विजा दिसतील समजा.
हां सर.
मग उद्याच्याला आणखीन वाढतील, मग मग सत्तावीस पासून जरा जास्त राहील, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस.
हां, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस.
सुरुवात फक्त आजपासून मध्ये काय होईल, विदर्भातून थोडी सुरुवात होईल आज.
हां, म्हणजे तीस सप्टेंबरला हा जोर कमी कमी होत जाईल, म्हणजे तीस सप्टेंबरपासून एक ऑक्टोबरला पूर्णपणे उघडेल. हॅलो.
हा, शेतकऱ्याला म्हणा की आणखीन आज दुपारपर्यंत चांगलं ऊन पडणार आहे. आता पडला असा ऊन एखाद्या तिकडे.
हां सर, नक्कीच सर. हां सर.
दोन दिवसात दिवसात चांगलं ऊन पडेल आणि रात्री त्याला पाऊस येईल. पण आजचे आणखी सर्वदूरचा पाऊस मग सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीसच्या दरम्यान मग ते येणार.
हां सर, बरोबर.
तर दोन दिवस आधी सध्या विदर्भातच पाऊस सुरुवात होईल थोडी थोडी.
हो सर, म्हणजे आज प पूर पूर्व विदर्भात म्हणजे शक्यता आहे आज जास्त.
आज यवतमाळ, वाशिम, हिंगोली, परभणी, नांदेड आणि पूर्व विदर्भ असं त्या पट्ट्यात
हा, म्हणजे हळूहळू पट्टा सुरुवात होईल होत जाईल उद्या.
आज सुरुवात तिकडे होईल, मग उद्या त्याला ते पुन्हा आणखीन पुढं असं.
हो सर.
मग परवातीला मग जास्त, सत्तावीसला मग सगळीकडेच.
हां सर, बरोबर. आणि नक्कीच सर, यावर्षी अनेक तुम्ही शेतीमध्ये प्रयोग केलेले आहे. कपाशी फक्त तुम्ही शेतकऱ्यांसाठी लावलेली की एक आदर्श व्हावा म्हणून, कारण की अनेक शेतकरी प्रयोग करत नाही. दरवर्षी जी जुनी लागवड पद्धत आहे त्याच पद्धतीने ते.
आपल्या शेतकऱ्याला म्हणा की आजच्या दिवस थोडं दुपारपर्यंत ऊन राहील, पण विदर्भात मात्र रात्रीच्या पूर्व विदर्भात पाऊस सुरू होईल.
हां सर.
वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, अमरावतीपर्यंत.
हो सर.
त्याच्यानंतर सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीसला पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश सगळीकडं सत्तावीस ते दीड सत्तावीस ते तीस तारखेपर्यंत जोराचा पाऊस पडणार आहे.
हां सर.
काही ठिकाणी मुसळधार, कुठं अतिमुसळधार, कुठं रिमझिम, कुठं पेंडॉलधार, विजेच्या कडकडासह जोराचा पाऊस पडणार आहे.
हो सर.
तर पण आजच बऱ्याच ठिकाणी म्हणजे यवतमाळ यवतमाळ, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, इकडे नांदेड जिल्हा, पुसद, वाशिम आजच रात्रीच्या बऱ्याच ठिकाणी पाऊस राहील.
हां, म्हणजे पूर्व विदर्भात आज रात्री.
मी म्हणलं ना सव्वीस तारखेला जरा येईल समजा.
हां सर, आणखी जी तारीख सांगितलेली आहे तुम्ही त्या तारखेप्रमाणे आता वातावरण.
हो, सव्वीसलाच विदर्भात हे करेन आगमन म्हणलं.
हां सर. हां, तुम्ही ज्याप्रमाणे सांगितलेलं आहे सर त्याप्रमाणे आज वातावरणात बदल झालेला आहे.
हो हो, आज बघा ना तुम्ही, आज रात्रीच्या काय होईल, तांबडा आभाळ होईल खूप.
नक्कीच सर.
काल झालं तर बऱ्याच ठिकाणी,
हो सर.
आज जरा जास्त होईल, लगेच मग लक्षात घ्यायचं, खूप लाल झालं समजा अतिवृष्टीच होणार.
हो सर, नक्कीच. हे सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस सप्टेंबरचं वातावरण थोडं म्हणजे अतिवृष्टीचं, ढगफुटीचं.
हां, जरा जास्त पाऊस आहे.
हं,
त्याच्यानंतर ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात पावसाचा जोर ओसरणार आणि शेतकऱ्याला सोयाबीन काढायला चान्स देणार आहे निसर्ग. आज फक्त अमरावती, नागपूर, भंडारा, इकडं परभणी त्या परिसरामध्ये आज चांगलं रात्रीच्या आभाळ विजा दिसतील समजा.
हां सर.
मग उद्याच्याला आणखीन वाढतील, मग मग सत्तावीस पासून जरा जास्त राहील, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस.
हां, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस.
सुरुवात फक्त आजपासून मध्ये काय होईल, विदर्भातून थोडी सुरुवात होईल आज.
हां, म्हणजे तीस सप्टेंबरला हा जोर कमी कमी होत जाईल, म्हणजे तीस सप्टेंबरपासून एक ऑक्टोबरला पूर्णपणे उघडेल. हॅलो.
हा, शेतकऱ्यांना म्हणा की आणखीन आज दुपारपर्यंत चांगलं ऊन पडणार आहे. आता पडला असा ऊन एखाद्या तिकडं.
हां सर, नक्कीच सर. हां सर.
दोन दिवसात दिवसात चांगलं ऊन पडेल आणि रात्री त्याला पाऊस येईल. पण आजचे आणखी सर्वदूरचा पाऊस मग सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीसच्या दरम्यान मग ते येणार.
हां सर, बरोबर.
तर दोन दिवस आधी सध्या विदर्भातच पाऊस सुरुवात होईल थोडी थोडी.
हो सर, म्हणजे आज प पूर पूर्व विदर्भात म्हणजे शक्यता आहे आज जास्त.
आज यवतमाळ, वाशिम, हिंगोली, परभणी, नांदेड आणि पूर्व विदर्भ असं त्या पट्ट्यात
हा, म्हणजे हळूहळू पट्टा सुरुवात होईल होत जाईल उद्या देखील.
आज सुरुवात तिकडे होईल, मग उद्या त्याला ते पुन्हा आणखीन पुढं सुरुवात, मग परवा तिला मग जास्त सत्तावीसला मग सगळीकडेच.
हो सर. हां सर, बरोबर. आणि नक्कीच सर, यावर्षी अनेक तुम्ही शेतीमध्ये प्रयोग केलेले आहे. कपाशी फक्त तुम्ही शेतकऱ्यांसाठी लावलेली की एक आदर्श व्हावा म्हणून, कारण की अनेक शेतकरी प्रयोग करत नाही. दरवर्षी जी जुनी लागवड पद्धत आहे त्याच पद्धतीने ते म्हणजे करतात.
आपल्या शेतकऱ्याला म्हणा की आजच्या दिवस थोडं दुपारपर्यंत ऊन राहील, पण विदर्भात मात्र रात्रीच्या पूर्व विदर्भात पाऊस सुरू होईल.
हां सर.
वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, अमरावतीपर्यंत.
हो सर.
त्याच्यानंतर सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीसला पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश तीस आहे. पेंडोर कडकड पडणार आहे.
हो सर.
तर पण आजच ठिकाणी यवतमाळ नागपूरला बऱ्याच ठिकाणी
विदर्भ
सत्तावीस तारखेला
सांगितले त्या तारीख आता वात प्रमाणे सांगितलं त्या वातावरणात
हो हो आज बघा खूप आज लगेच म्हणजे अतिवृष्टी
नक्कीच एक वातावरण ढग
जरा जास्त आठवड्यात शेत काढायला अमरावती, भंडारा त्या रात्री आणखी सत्तावीस
कोण
आज विदर्भ.
हा म्हणजे जोर कमी सप्टेंबर ऑक्टोबरला पूर्णपणे
हा आणखी चांगलं ऊन पडलं ऊन पडन ते मग एकोणतीस पाऊस सुरुवात थोडी थोडी
सर म्हणजे पूर्व
वाशी असं
म्हणजे हळू
तिकडं पुन्हा तिला इकडं
सर बरोबर. नक्कीच सर तुम्ही फक्त तुम्ही आदर्श नाही शेतकरी नाही.
होऊन जाईल. तर विदर्भ.
गोंदिया, अमरावती, त्याच्यानंतर दक्षिण खानदेश सत्तावीस सत्तावीस जोरात ठीक आहे पाऊस बऱ्याच ठिकाणी शिरोली इकडे आज ठीक आहे
हो सर. विदर्भ
हो.
तारखेप्रमाणे सांग आज आलेला आहे.
आज बघ खूप चालतं लगेच घ्यायचं अतिवृष्टी
ते एक
तर त्याच्यानंतर पहिल्या आठवड्यात शेत करायला तर ती रात्री वाढतील
हा
सुरुवात बघून
मला आज एक
करायला म्हणा की आणखी चांगलं ऊन एखाद्या त्याला
हा
दरम्यान मग पाऊस
आज पूर्व जास्त
यवत हिंगोली आणि मग आणखी
की सर शेत नाही शेतकरी नाही इतिहास.
म्हणजे कर
दिवस चंद्रपूर तर पश्चिमी उत्तर सत्तावीस तीस अरे मुसल आजच
विदर्भात आज हा आलेली आता वात
शेतकऱ्या पण विदर्भात मात्र रात्रीच्या पूर्व विदर्भात पाऊस सुरू होईल.
हां सर.
वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, अमरावतीपर्यंत.
हो सर.
त्याच्यानंतर सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीसला पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश सगळीकडं सत्तावीस ते दीड सत्तावीस ते तीस तारखेपर्यंत जोराचा पाऊस पडणार आहे.
हां सर.
काही ठिकाणी मुसळधार, कुठं अतिमुसळधार, कुठं रिमझिम, कुठं पेंडवलदार, विजेच्या कडकडासह जोराचा पाऊस पडणार आहे.
हो सर.
तर पण आजच बऱ्याच ठिकाणी म्हणजे यवतमाळ यवतमाळ, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, इकडे नांदेड जिल्हा, पुसद, वाशिम आजच रात्रीच्या बऱ्याच ठिकाणी पाऊस राहील.
हां, म्हणजे पूर्व विदर्भात आज रात्री.
मी म्हणलं ना सव्वीस तारखेला जरा येईल समजा.
हां सर, आणि ती जी तारीख सांगितलेली आहे तुम्ही त्या तारखेप्रमाणे आता वातावरण.
हो, सव्वीसलाच विदर्भात हे करीन आगमन म्हणलं.
हां सर. हां, तुम्ही ज्याप्रमाणे सांगितलेलं आहे सर त्याप्रमाणे आज वातावरणात बदल झालेला आहे.
हो हो, आज बघा ना तुम्ही, आज रात्रीच्या काय होईल, तांबडा आभाळ होईल खूप.
नक्कीच सर.
काल झालं तर बऱ्याच ठिकाणी,
हो सर.
आज जरा जास्त होईल, लगेच मग लक्षात घ्यायचं खूप लाल झालं समजा अतिवृष्टीच होणार.
हो सर, नक्कीच. हे सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस सप्टेंबरचं वातावरण थोडं म्हणजे अतिवृष्टीचं, ढगफुटीचं.
हां, जरा जास्त पाऊस आहे.
हं,
त्याच्यानंतर ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात पावसाचा जोर ओसरणार आणि शेतकऱ्याला सोयाबीन काढायला चान्स देणार आहे निसर्ग. आज फक्त अमरावती, नागपूर, भंडारा, इकडं परभणी त्या परिसरामध्ये आज चांगलं रात्रीच्या आभाळ विजा दिसतील समजा.
हां सर.
मग उद्याच्याला आणखीन वाढतील, मग मग सत्तावीस पासून जरा जास्त राहील, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस.
हां, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस.
सुरुवात फक्त आजपासून मध्ये काय होईल, विदर्भातून थोडी सुरुवात होईल आज.
हां, म्हणजे तीस सप्टेंबरला हा जोर कमी कमी होत जाईल, म्हणजे तीस सप्टेंबरपासून एक ऑक्टोबरला पूर्णपणे उघडेल.
हॅलो.
हा शेतकऱ्यांना म्हणा की आणखी आज दुपारपर्यंत चांगलं ऊन पडणार आहे. आता पडला असा ऊन एखाद्या तिकडे.
हां सर, नक्कीच सर. हां सर.
दोन दिवसात दिवसात चांगलं ऊन पडणार आणि रात्री त्याला पाऊस येईल. पण आजचे आणखी सर्वदूरचा पाऊस मग सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीसच्या दरम्यान मग ते येणार.
हां सर, बरोबर.
तर दोन दिवस आधी सध्या विदर्भातच पाऊस सुरुवात होईल थोडी थोडी.
हो सर, म्हणजे आज प पूर्व विदर्भात म्हणजे शक्यता आहे आज जास्त.
आज यवतमाळ, वाशिम, हिंगोली, परभणी, नांदेड आणि पूर्व विदर्भ असं त्या पट्ट्यात
हा, म्हणजे हळूहळू पट्टा सुरुवात होईल होत जाईल उद्या.
आज सुरुवात तिकडे होईल, मग उद्या त्याला ते पुन्हा आणखीन पुढं
हो सर.
मग परवा तिला मग जास्त सत्तावीसला मग सगळीकडेच.
हां सर, बरोबर. आणि नक्कीच सर, यावर्षी अनेक तुम्ही शेतीमध्ये प्रयोग केलेले आहे. कपाशी फक्त तुम्ही शेतकऱ्यांसाठी लावलेली की एक आदर्श व्हावा म्हणून, कारण की अनेक शेतकरी प्रयोग करत नाही. दरवर्षी जी जुनी लागवड पद्धत आहे त्याच पद्धतीने ते म्हणजे
आपल्या शेतकऱ्याला म्हणा की आजच्या दिवस थोडं दुपारपर्यंत ऊन राहील, पण विदर्भात मात्र रात्रीच्या पूर्व विदर्भात पाऊस सुरू होईल.
हां सर.
वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, अमरावतीपर्यंत.
हो सर.
त्याच्यानंतर सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीसला पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश सगळीकडं सत्तावीस ते दीड सत्तावीस ते तीस तारखेपर्यंत जोराचा पाऊस पडणार आहे.
हां सर.
काही ठिकाणी मुसळधार, कुठं अतिमुसळधार, कुठं रिमझिम, कुठं पेंडॉलधार, विजेच्या कडकडासह जोराचा पाऊस पडणार आहे.
हो सर.
तर पण आजच बऱ्याच ठिकाणी म्हणजे यवतमाळ यवतमाळ, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, इकडे नांदेड जिल्हा, पुसद, वाशिम आज
पूर्व विदर्भातल्या
सव्वीस तारखेला
वातावरण.
हो मी आज
हो सर. अठ्ठावीस म्हणजे अतिवृष्टी
त्याच्या आठवड्यात नारायण शेत खूप सुरुवात होईल आज.
जोर कमी.
दिवसात शेतकऱ्या आजच्या दिवस थोडं दुपारपर्यंत ऊन राहील, पण विदर्भात मात्र रात्रीच्या पूर्व विदर्भात पाऊस सुरू होईल.
हां सर.
वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, अमरावतीपर्यंत.
हो सर.
त्याच्यानंतर सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीसला पूर्व विदर्भ, पश्चिम दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश सगळीकडं.